गेल्या 50 वर्षांपासून अविरत सुरू असलेल्या श्री भगवान कृष्ण चक्रवर्ती जन्मोत्सव श्रीकृष्ण मंदिर महानुभाव आश्रम पैठण रोड येथे 26 ऑगस्ट रोजी मोठ्या उत्साहात साजरी केला जाणार आहे. 26 ऑगस्ट रोजी सायंकाळी 7 वाजेदरम्यान जिल्हाधिकारी यांच्या हस्ते अभिषेक व मंगल आरती संपन्न होणार आहे. 27 ऑगस्ट रोजी सकाळी 8 वाजेपासून साई वृंदावन कॉलनी येथून मंदिराकडे भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले असून श्रीकृष्ण प्राथमिक विद्यालयाद्वारे लेझीम वंदना देण्यात येणार आहे. या कार्यक्रमाची सांगता जिल्ह्याचे नूतन पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या उपस्थितीत होणार असल्याबाबतची माहिती उपाध्यक्ष सुदर्शन महाराज कपाटे महानुभाव यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दिली आहे.
धर्म जोपासण्याचं एक पवित्र असं काम 49 वर्षापासून परमपूज्य मोठे बाबा नागराज बाबा यांच्या माध्यमातून देशातलं इतर Maharashtra तले राज्य सोडले तर Maharashtra तलं पहिलं असं इतकं मोठं प्रमाणावरचं मंदिर ज्याची 49 वर्षापूर्वी स्थापना झाली. जेव्हा स्थापना झाली आजूबाजूला जंगल होतं, एकच मंदिर या ठिकाणी होतं. बाबांनी लावलेलं हे छोटंसं रोपटं आज त्याचा वटवृक्ष झाला आहे. आपण बघताय सगळ्या परिसर, यात एक शिक्षण संस्था पण परमपूज्य बाबांच्या आशीर्वादाने जे की एक सामाजिक बांधिलकीतनं या ठिकाणी शाळासुद्धा चालवली जाते. आज आपण निश्चितपणे आमच्या विनंतीला मान देऊन आलेला आहात. उद्या अर्थात 26 तारखेला भगवान श्रीकृष्णांचा जन्म आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी गोपाल काला, गोपाल कालाच्या दिवशी मिरवणूक, आदल्या दिवशी रात्री जन्मोत्सव, दुसऱ्या दिवशी गोपाल कालानिमित्त दहीहंडी, अशा वेगवेगळ्या कार्यक्रमांचं भगवान श्रीकृष्ण मंदिर ट्रस्टच्या माध्यमातून या ठिकाणी होत असताना सर्व धर्मीय सर्व पक्षीय लोकांना या ठिकाणी निमंत्रित केलं जातं या हरिजन आणि प्रत्येकजण या ठिकाणी नतमस्तक होतो, प्रत्येकजण आशीर्वाद घेण्याकरता दरवर्षी येतच असतो.
आणि समाजातल्या तळागाळातल्या विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून देण्यामध्ये एक खूप मोठा मोलाचं कार्य या आपल्या मंदिराने केलेलं आहे. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आपण 2 दिवसाचा हा जन्मोत्सव आयोजित केलेला आहे. बंधूंनो, या जन्मोत्सवाच्या निमित्ताने समाजातल्या सर्व स्तरातल्या लोकांना इथे बोलवून भगवान श्रीकृष्ण चरणी समर्पित होण्याचं अहोभाग्य सर्वांच्या वाट्याला येणार आहे. 26 तारखेला सकाळपासून हा उत्सव चालू होणार आहे. आपल्या संभाजीनगर शहराचे जिल्हाधिकारी स्वामीजी यांची आमची आता 4 दिवसामध्ये भेट झाली. महापौर साहेबांच्या माध्यमातून आम्ही तिथे पोहोचलो होतो, कारण की यावर्षीपासून Maharashtra शासनाच्या वतीने सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा अवतार दिन हा शासन स्तरावर मानण्यात येणार आहे. तसा GR शासनाने काढलेला असल्यामुळे त्याची अंमलबजावणी आपण करावी.
यासाठी आणि शासनाने पहिल्यांदाच ईश्वर अवताराचा फोटो प्रकाशित केलेला आहे, जो मानव संप्रदायाने काल्पनिक सर्वज्ञ चक्रधर स्वामींचा एक प्रतिकात्मक फोटो म्हणून शासनाला दिला होता, तो शासनाने छापलेला आहे बंधूंनो. आणि तो छापलेला फोटो प्रत्येक शासनाच्या कार्यालयामध्ये लागावा यासाठी म्हणून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन द्यायला भाऊंच्या मदतीने गेलो होतो आणि जिल्हाधिकारी साहेबांनी ते मान्य केलं आणि सर्वीकडे आम्ही तसे GRची अंमलबजावणी करू असं आम्हाला आश्वासन दिलं. परंतु तिथे बोलत असताना साहेब म्हणले अजून काय उपक्रम वगैरे चालतात अशी चर्चा झाल्यावर सांगितलं साहेबांना की आता 26 तारखेला कृष्ण जन्म महोत्सव होणार आहे, तर आपण त्याला जरूर यावं. साहेबांच्या विनंतीला त्यांनी तात्काळ होकार दिला की मी 7 वाजता जरूर येईल, कारण की संध्याकाळी माझ्या इथे सुद्धा मी हा अवसर करत असतो आणि जन्मोत्सव माझ्या घरामध्ये सुद्धा मी मानतो, परंतु 7 वाजता मी मंदिरामध्ये आरतीसाठी जरूर येणार आहे, माझी इच्छा आहे. आणि जेव्हा जेव्हा पैठणला जात असतो म्हणे तेव्हा माझं येणं तिथे असतं म्हणे, पण मी नॉर्मल याच्यामध्ये येऊन जात असतो. म्हणजे मग यावर्षी आपले विशेष आकर्षण म्हणून किंवा विशेष एक मंदिराला प्राधान्य म्हणून जिल्हाधिकारी साहेबांनी येण्याचं कबूल केलं तर 7 वाजता माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते महापूजा आणि महाअभिषेक होणार आहे बंधूंनो. त्यानंतर संध्याकाळी आपल्या दरवर्षीप्रमाणे भरतनाट्यम ही जी काही भारतीय नाट्य संस्कृती आहे त्यातल्या नृत्य प्रकाराद्वारे भगवान श्रीकृष्ण चक्रवर्तीला मानवंदना आणि त्याचबरोबर आलेल्या भक्तांचंही स्वागत संस्थेच्या वतीने नृत्याद्वारे करण्यात येणार आहे. आणि त्याच्यानंतर बन्सवाल जे आहे राजेंद्रजी बन्सवाल त्यांचं दरवर्षी जे आपल्याकडे सेवा असते त्यांच्या वतीने भजन संध्येचा कार्यक्रम आयोजित केला जातो. अशा पद्धतीने आपण संध्याकाळी 11 वाजेपर्यंत वेगवेगळे कार्यक्रम करणार आहोत. 12 वाजता हे जे काही मान्यवरांचे आपल्याला नावं दिलेले आहेत, संभाजीनगर पूर्वचे आमदार आहेत अतुल सावे साहेब आहेत, अंबादास दानवे आहेत, खासदार श्रीमान संदीपानजी भुमरे साहेब आहेत, चंद्रकांत खैरे साहेब आहेत, भागवत कराड साहेब जे आहेत, आपले कार्यसम्राट आमदार संजयजी शिरसाट साहेब आहेत आणि आमचे पारिवारिक जे आमचे राजकीय सदस्य यांना आम्ही म्हणतो माननीय नंदकुमारजी घोडेले साहेब आहेत आणि नवीनच शिंदे गटातून ठाकरे गटात आलेले आपले राजू, बीजेपीतून ठाकरे गटात आलेले आपले शिवसेनेचे राजू शिंदे साहेब आहेत. अशा सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये महाआरतीचा कार्यक्रम आपण घेणार आहोत.